नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Ahilyanagar जिल्ह्याचे नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घार्गे साहेब यांच्या मुख्यालयात सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना डेमोक्रॅटिक ऑफ इंडिया पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट व आदी लोक. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे साहेबांचा सत्कार व जिल्ह्याच्या प्रश्नांच्या संदर्भात केली चर्चा. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, DPI नगर शहर अध्यक्ष पावलस पवार अंकल, पाथर्डी तालुका शहर अध्यक्ष महेश पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते तानाजी वाघमारे, पाथर्डी तालुका सचिव मल्हारी वाघमारे, शेवगाव कार्याध्यक्ष संदीप बोरुडे, DPIचे कार्यकर्ते बाबासाहेब बोरुडे, सोमा बोरुडे, संजू शिंदे, हनुमान वाघमारे, संजय शिंदे, मंदाकिनी वाघमारे, घनश्याम साठे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी DPIचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट म्हणाले की घार्गे साहेबांनी अहिल्यानगर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात नेहमीच प्रयत्नशील आहेत. जिल्ह्यात गंभीर गुन्ह्यांचा तपास जलद गतीने ते करीत आहेत. तसेच अनेक आरोपींना त्यांनी अटक केली आहे. त्यामध्ये खून, दरोडे यासारख्या गुन्हेगारींवर त्यांनी विशेषतः लक्ष केंद्रित केले आहे. त्यांनी जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असेही त्यांनी आपले मत व्यक्त केले. आलमगीर न्यूज प्रतिनिधी लक्ष्मी शिरसाट.